अपडेट घेऊन येतं हे अर्धा होतो तीनच मॅची अर्धा टाकले ना तिथं सांग हे लेट लोक झाला.
बाळकृष्ण. दरम्यान पहिला चेंडू श्रीधर याचा.
हो.
पहिल्या चेंडूवर एकेरी धाव.
होत नको तुका काय करतो हो. तीच परत ते लॉस टाकलेला का सिलेक्ट कर नाही तो कळला का लॉस सिलेक्ट.
दरम्यान सूरज आणि हरीश ही जोडगोळी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळते. ओपनिंगची जोडी पाहायला मिळते MIDC संघाकडून. दरम्यान सलगचे दोन चेंडू, दोन सिंगल्स, वैयक्तिक खातं खुलतंय. वैयक्तिक धावसंख्येला थोडासा आकार देतो आणि त्याबरोबरच सांघिक धावसंख्या सुद्धा पुढे सरकताना पाहायला मिळते आपल्याला. तीन चेंडू, तीन सिंगल्स. निश्चितच महत्वपूर्ण सामने असतील. नॉकआउटचे सर्व सामने असतील. जे संघ विजयी होतील निश्चितच पुढील फेरीत प्रवेश केला जाईल. जे संघ पराभूत होतील त्यांचं आव्हान मात्र समाप्त होईल. दरम्यान यानंतर जे सामने होतील, पहिला सामना होईल गावडोबा माडेच्यावाडी विरुद्ध जय भवानी कुडाळ. त्यानंतर जो सामना होईल बंड्या स्पोर्ट्स मालवण विरुद्ध. या सामन्यात जो संघ जिंकेल त्याचा सामना होईल बंड्या स्पोर्ट्स मालवण संघ विरोधात. आणि त्यानंतर जो सामना होईल सिद्धिविनायक पिंगुळी विरुद्ध सुधीर सेवन मालवण. असे तीन सामने या सामन्यानंतर होतील. दरम्यान चालू असलेला सामना पाहायला मिळतोय समृद्धी सेवन MIDC Kudal विरुद्ध मित्र प्रेम तेंडोली. प्रथमतः नाणेफेक जिंकून गोलंदाजीचा निर्णय स्वीकारला.
तो माया घेऊन फिरतो.
गोलंदाजीचा निर्णय, क्षेत्ररक्षणाचा निर्णय कितपत योग्य असेल येणारे काळी येणारी चांगली गोलंदाजी श्रीधर याच्याकडून केली जाते तेंडोली संघासाठी. दरम्यानचं दुसरं षटक अनिकेत पाटकर. पहिला चेंडू, पहिला चेंडू मात्र येतोय फुलटॉस चेंडू. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. पंचांचा निर्णय केवळ एकेरी धावेचा. निश्चितच फुलटॉस चेंडू होता, कोणत्याही दिशेला चेंडू खेळला गेला असता, परंतु मोठा फटका घेण्याचा जो मोह होता तो मात्र आवरला नाही. टॅपच्या स्वरूपात मात्र एकच धाव. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा फ्लाइटेड डिलिव्हरी पाहायला मिळते. लालच दिला जातोय फलंदाजाला, मात्र त्या लालचमध्ये फसत नाहीये. गावडोबा माडीचीवाडी कर्णधार, आपण कृपया नाणेफेकीसाठी यायचंय. यानंतर आपलाच सामना होईल. गोलंदाजीची शैली थोडीशी वेगळी अनिकेत पाटकरची. निश्चितच आखून टप्प्याचा चेंडू ठेवतोय, गडी बाद होतोय, पहिला धक्का बसतोय समृद्धी सेवन MIDC Kudal संघाला. अप्रतिम अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते अनिकेत पाटकर याच्याकडून. अप्रतिम टप्पा, अचूक टप्पा. निश्चितच पहिला चेंडू फुलटॉस होता, त्यानंतर मात्र जो टप्पा पकडतोय अनिकेत पाटकर त्यावर मात्र फसवलं जातोय फलंदाजाला, गडी बाद होतोय. 7 धावा, 4 चेंडू 7 धावा. एकूणच जर विचार केला तर 7 धावा समृद्धी सेवन MIDC Kudal संघाकडून लावल्या जात आहेत.
बॉल.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा सुरेख चेंडू. फिरकीचा जादूगर फिरकी करतोय आणि निश्चितच अनिकेत पाटकर याची जी गोलंदाजीची शैली आहे, चेंडू टप्पा पडल्यानंतर अतिरिक्त वळतो आणि त्या अतिरिक्त वळणाऱ्या चेंडूवरच इथे कुठेतरी फसवलं जातंय. निश्चितच सलगचा दुसरा चेंडू, गडी बाद. ऑन हॅट्रिक असेल अनिकेत पाटकर. पहिली हॅट्रिक साधेल का?
अजून असतो.
मात्र इथे स्टेप आउट करून मारलेला फटका, एकेरी धावेत हा चेंडू जातोय.
4 बॉल होते त्याच्यात.
धावफलक 8 या धावसंख्येवर. अप्रतिम गोलंदाजी अनिकेत पाटकर याच्याकडून सुद्धा केली जाते. प्रति षटकागणिक जर सरासरीचा विचार केला, धावगतीचा विचार केला तर 4 धावांची सरासरी राखली जाते, परंतु या दुसऱ्या संघाला. दरम्यान शेवटचं षटक असेल, महत्वपूर्ण षटक. शेखर रावळ, सन्माननीय गुरु गुरु गडकर, आपण कृपया व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचे आपणास विनंती असेल मंडळाकडून. सन्माननीय गुरु गडकर. दरम्यान यानंतर जो सामना होईल, जय भवानी कुडाळ नाणेफेक जिंकला. वेगाचा बादशाह असं संबोधलं जातं या खेळाडूला. पुन्हा पुन्हा गडी बाद होतो. निश्चितच सलगचे दोन चेंडू, दोन गडी बाद हा सुद्धा खेळाडू करतो. इथे मात्र थोडासा बॅकफुटवर फेकलेला पाहायला मिळतोय आपल्याला समृद्धी 7 MIDCचा संघ. निश्चितच या आधीच्या षटकामध्ये सलगचे दोन चेंडूवर दोन खेळाडू बाद झाले होते आणि त्यानंतर तिसऱ्या षटकातील पहिल्या दोन चेंडूवर दोन खेळाडू बाद ऑन हॅट्रिक. मात्र हॅट्रिकच्या चेंडूवर चांगला पिक्चर परफेक्ट कव्हर ड्राईव्ह धावा. 3 चेंडू 9 धावा. शेवटचे 3 चेंडू असतील. आतापर्यंत सामने जर पाहिले तर थोडेसे लो स्कोरिंग टोटलचे सामने पाहायला मिळालेत. दरम्यानचा चौथा चेंडू, तिसरं षटक, महत्वपूर्ण षटक आणि इथे मात्र पुन्हा एकदा रिस्की शॉट टाळले जात आहेत, कारण आतापर्यंत धावफलक पाहायला गेलं तर केवळ 10 या धावसंख्येवर. शेवटचे 2 चेंडू असतील. मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न मात्र करावा लागेल, कारण जर उद्दिष्ट द्यायचं असेल, चांगलं आव्हान द्यायचं असेल तर मात्र प्रयत्न करावा लागेल. 10 धावा. अजूनही शेवटचा चेंडू बाकी आहे मित्रांनो. शेवटची जोडी सुद्धा मैदानामध्ये असेल, शेवटचा चेंडू असेल. आतापर्यंत चांगली गोलंदाजी, केवळ 2च धावा खर्च करतोय आपल्या षटकामध्ये आणि तब्बल 3 गडी बाद करतोय. शेवटचा चेंडू सुद्धा जातोय निर्धाव, म्हणजे धावसंख्या राहते स्थिर ती 10 या धावसंख्येवर. तर धावांची गरज असेल 11 धावा. 11 धावांचं टोटल आणि 11 धावांचं टोटल पार करण्यासाठी मात्र चांगली गोलंदाजीची अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा मात्र पूर्ण करताना, पूर्णत्वास नेताना मात्र दिसत नाहीयेत MIDC संघाचे खेळाडू, कारण 11 धावांचं टोटल हे छोटे छोटे चुका मात्र कुठेतरी टाळाव्या लागतील. पहिल्या चेंडूवर मात्र वाईड +1, एकूण 2 धावा आणि या वैध पहिल्या चेंडूवर एकेर धावेचा फटका. एकूणच धावांचा विचार केला तर 1 चेंडू आणि 3 धावा. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा खराब चेंडू, पुन्हा एकदा वाईड +1, एकूण 2 धावा. संख्या होती ती 5 धावा. निश्चितच पहिल्या षटकामध्येच कुठेतरी सामना संपवण्याचा विचार आहे तो म्हणजे MIDC समृद्धी 7 MIDC Kudal संघातील खेळाडूंचा, कारण केवळ 11 धावांचं उद्दिष्ट. आतापर्यंत 1 चेंडू आणि 6 धावा या धाव फलकावर.
आता मात्र एक धाव घेऊन स्ट्राईक एंड मध्ये बदल पाहायला मिळतो. स्ट्राईक एंड वर आणलं जाईल रोहित खानोलकर यांना. निश्चितच मोठा फटका मारून जिंकवण्याचा मानस असेल. फटका येतोय परंतु चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एकच धाव, माफ करा दोन धावा, 9 धावा या धाव फलकावर. 3 चेंडू 9 धावा. आता मात्र सामना बरोबरीत येऊन ठेपतोय. 10 धावा पहिल्या षटकातील या चौथ्या चेंडूवर. निश्चितच पहिल्या षटकामध्ये कदाचित विजय संपादन करेल आणि हा विजय संपादन करतोय. दोन्ही संघांच्या प्रतिनिधींनी कृपया वैभव सावंत यांच्याशी.